रेल्वे एन टी पी सीसाठी विद्यार्थी मित्रांनो, मागच्या दिवसामध्ये मी तुम्हाला एक नोटिफिकेशन तयार केली होती, एक व्हिडिओ तयार केला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून एन टी पी सी दोन हजार चोवीसची नोटिफिकेशन मी सविस्तर सांगितली. त्याच वेळेस तुम्हाला मी असं सांगितलं होतं की यावेळेस एन टी पी सीने दोन नोटिफिकेशन काढलेल्या आहेत, दोन वेगवेगळ्या नोटिफिकेशन आहे. एन टी पी सीच म्हणजे R R B N T P सीचीच notification आहे, पण ग्रॅज्युएशन लेवलवरती एक वेगळी आणि अंडर ग्रॅज्युएट एक, म्हणजे बारावी पास लेकरांसाठी एक नोटिफिकेशन आणि जे पदं ग्रॅज्युएशन बेसवरती आहेत त्या लेकरांसाठी एक पदं. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पदवीधर युवकांसाठी, पदवीधर विद्यार्थ्यांसाठी जी नोटिफिकेशन होती त्याचं सविस्तर मार्गदर्शन किंवा सविस्तर माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी Vaibhav Raut तुम्हाला आज बारावी पास कोणते कोणते पदं आहेत आणि बारावी पास विद्यार्थी की R R B N T P सीमध्ये जॉब करण्यासाठी त्यांना पात्रता काय, शिक्षण काय किंवा परीक्षा पद्धत कशी असणार आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. बघा, ही जी नोटिफिकेशन आहे ती वीस सप्टेंबरला आलेली आहे आणि फॉर्म भरायची डेट ही एकवीस सप्टेंबरपासून सुरू होतीये. याच्या ज्या काही पूर्ण जागा आहेत त्या पूर्ण जागा याच्यामध्ये तुम्हाला तीन हजार चारशे पंचेचाळीस जागा आहेत याच्यामध्ये पूर्ण. ठीक आहे, तर मग लेकरांनो तीन हजार चारशे पंचेचाळीस जागेमध्ये कोणकोणते पदं आहेत ते मी थोडंसं सविस्तर तुम्हाला याच्यामध्ये सांगतो. बघा, टोटल जी जागेची भरती आली होती R R B N T P C R R B N T P C दोन हजार चोवीसमध्ये अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न टोटल पदं बघा, अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न पदं होते आणि त्याला दोन पद्धतीने आपण चालवलं होतं. म्हणजे अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न पदं याच्या दोन नोटिफिकेशन तयार केल्या रेल्वेने आणि त्याच्यामध्ये रेल्वेने आपल्याला असं सांगितलंय, रेल्वेने सांगितलंय की आठ हजार एकशे तेरा जागा ह्या पदवीधरांसाठी आहेत, म्हणजे ग्रॅज्युएट स्टुडंट त्या ठिकाणी फॉर्म भरू शकताय. आणि नंतर पुढे जर आपण विचार केला त्याच्यामध्ये तीन हजार चारशे पंचेचाळीस जागांसाठी ही अंडर ग्रॅज्युएट पोस्ट आहे, म्हणजे ज्या लेकरांचं याच्यामध्ये पदवी झालेली नाहीये असे लेकरं या ठिकाणी फॉर्म भरू शकताय. ठीक आहे, तर या आजच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला तीन हजार चारशे पंचेचाळीस जागेची संपूर्ण माहिती देणार आहे किंवा ज्या लेकरांचं स्वप्न, अशीच एक नोटिफिकेशन दोन हजार एकोणावीसमध्ये सुद्धा आली होती आणि दोन हजार एकोणावीसमध्ये याचे टोटल एन टी पी सीच्या पस्तीस हजार जागा होत्या आणि त्याच्यापैकी एक चोवीस हजार जागा ह्या पदवीधरांसाठी आणि अकरा हजार जागा ह्या फक्त बारावी पास लोकांसाठी होत्या. त्या तुलनेमध्ये दोन हजार एकोणावीसच्या तुलनेमध्ये ही नोटिफिकेशन किंवा ह्या व्हॅकन्सीज खूप कमी प्रमाणात आहेत.
पण याच वाढूही शकतात बरं का व्हॅकन्सीज, त्याच्यामुळे काही नाही, फॉर्म भरायला सोडायचा नाही, व्हॅकन्सीज वाढू सुद्धा शकता याच्यामध्ये. तर तीन हजार चारशे पंचेचाळीस जागांसाठी आपण सविस्तर माहिती पाहून घेऊ. पहिला मुद्दा याच्यामध्ये जी काही नोटिफिकेशन आहे ती अंडर ग्रॅज्युएट पोस्टसाठी आहे, म्हणजे अशा लेकरांसाठी जे बारावी पास आहेत, F Y, S Y, T Y किंवा ग्रॅज्युएशनच्या मागे आहेत, ज्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं नाही असे लेकरं याच्यामध्ये फॉर्म भरू शकताय. नेक्स्ट याच्यामधला मुद्दा बघा, पद कोणते कोणते, टोटल जागा तीन हजार चारशे पंचेचाळीस, तीन हजार चारशे पंचेचाळीस जागा आहेत आणि लेकरांनो याच्यामध्ये पद चार आहेत. पद क्रमांक एक कमर्शियल कम तिकीट क्लर्क, ज्याला आपण टी सी म्हणतो. आता बघा टी सी आणि टी टी मध्ये फरक सांगतो. स्टेशन ज्या प्लॅटफॉर्मवरती आहे, ज्या प्लॅटफॉर्मवरती जे तुमचं तिकीट चेक करतात त्याला टी सी बोललं जातं आणि जे चालू ट्रेनमध्ये तुमचं तिकीट चेक करणारा व्यक्ती असतो त्याला म्हणलं जातं टी टी ई. ठीक आहे, मग असे दोन्ही फॉर्म याची जागा दोन हजार बावीस जागा आहेत. मग हे प्रत्येक स्टेट वाईज, प्रत्येक रेल्वेच्या झोन वाईज सुद्धा आहेत, पण मी एकूण संपूर्ण भारतातल्या जागा सांगतो. याच्यामध्ये संपूर्ण भारतामध्ये ज्या जागा आहेत त्या जागा आहेत दोन हजार बावीस. नेक्स्ट पुढे बघा याच्यामध्ये accountant clerk cum typist, account cum clerk typist याला तीनशे एकसष्ट जागा आहेत. ठीक आहे, तीनशे एकसष्ट जागा आहेत. नेक्स्ट पुढे जर पाहिलं मी union clerk cum typist, union clerk cum typist याच्यामध्ये याच्यामध्ये टोटल तुम्हाला तीनशे एकसष्ट जागा आहेत. पुढे जर विचार केला आपण तर ज्युनियर क्लर्क कम टायपिस्टसाठी बहात्तर नऊशे नव्वद जागा आहे, सॉरी नऊशे नव्वद तीनशे एकसष्ट. नंतर जर विचार केला पद क्रमांक चारसाठी तर जे आहेत बघा ट्रेन क्लर्क, तर ट्रेन क्लर्कसाठी तुम्हाला लिपिकच्या बहात्तर जागा आहेत. अशा टोटल एकूण याच्यामध्ये जर आपण काउंट केले तर तीन हजार चारशे पंचेचाळीस जागा याच्यामध्ये आहेत. मग लेकरांनो जर आपण सविस्तर नोटिफिकेशन पाहिली तर टी सीच्या जागा दोन हजार बावीस, ज्या लोकांना असं वाटतं टी सी व्हायचं आहे, ज्यांचं स्वप्न आहे टी सी होण्याचं, ठीक आहे, तर टी सी होण्याचं ज्यांचं स्वप्न आहे अशा लेकरांसाठी किती जागा आहेत, दोन हजार बावीस जागा आहेत. आणि याच्यामध्ये अजून मी सांगणार आहे तुम्हाला बघा, जे क्लर्क आहेत अकाउंट क्लर्क आणि union sorry junior clerk, account clerk आणि ज्युनियर क्लर्क ह्या दोघांसाठी आणि ट्रेन क्लर्क लिपिक याच्या बहात्तर जागा. ठीक आहे, म्हणजे आतापर्यंत तुम्हाला समजलं बारावी पास लागणारे टोटल जागा तीन हजार चारशे पंचेचाळीस पद याच्यामध्ये हे चार पद आहेत आणि याच्यामध्ये प्रत्येक पदाच्या तुम्हाला पदावाईज मी जागा दिल्यात. फक्त तुम्हाला सविस्तर नोटिफिकेशनची पी डी एफ ओपन करून त्याच्यामध्ये स्टेट वाईज आणि नंतर तुम्हाला झोन वाईज जागा पाहिजेत. परीक्षा फॉर्म भरताना चारही पदासाठी तुम्ही फॉर्म भरू शकताय आणि तुम्हाला एका झोनमधून कोणत्या एका स्टेटमधून फॉर्म भरता येणार आहे. डबल डबल फॉर्म तुम्ही याच्यामध्ये भरू नाही शकत. नेक्स्ट पुढचा मुद्दा याच्यामध्ये पुढे बघा, याच्यामध्ये जी शैक्षणिक पात्रता आहे ती शैक्षणिक पात्रता थोडक्यात मी तुमची सविस्तर समजावून सांगतो. जी काही शैक्षणिक पात्रता आहे ती जनरल ओबीसीसाठी जनरल ओबीसीसाठी पन्नास टक्के गुण असायला पाहिजेत बारावीला. म्हणजे जे जनरल कॅटेगरी आणि ओबीसी कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांना बारावीला पन्नास टक्के असायला पाहिजेत. ज्या लोकांना पन्नास टक्के मार्क्स आहेत ते लोक बारावीच्या परीक्षेमध्ये ते विद्यार्थी या ठिकाणी या परीक्षेसाठी पात्र आहेत. पुढचा मुद्दा याच्यामध्ये तुम्हाला जे S C S T P W D किंवा एक्स सर्व्हिसमॅन यांना गुणाची अट नाही, म्हणजे जरी फक्त पास असतील तरी पण त्या ठिकाणी फॉर्म भरू शकताय. पुढे पद क्रमांक एक, पद क्रमांक एक साठी पन्नास पर्सेंट गुणासह बारावी पाहिजे. म्हणजे बघा जे टी सी आहेत टी सीसाठी फक्त बारावी पास आणि ओपन म्हणजे जनरल कॅटेगरी आणि ओबीसी कॅटेगरी यांना पन्नास टक्क्याची अट, पण बाकीच्या कॅटेगरीला टक्केवारीची अट नाही. म्हणजे पद क्रमांक एक साठी फक्त बारावी पास लागतीये, नीट समजून घ्या, फक्त बारावी पास, बाकी काही नाही. पण पद क्रमांक दोन पन्नास टक्के गुणासह बारावी पण लागेल कुणाला, ओपन ओबीसीच्या मुलांना. आणि पद कोणतं आहे तर अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट, क्लर्कचं पद आहे आणि ह्या क्लर्कच्या पदाच्या तीनशे एकसष्ट जागा आहेत. पण लेकरांनो याला हिंदी किंवा इंग्रजीमध्ये हिंदी किंवा इंग्रजीमध्ये लागतीये टायपिंग, म्हणजे तुम्हाला टायपिंगचं सर्टिफिकेट लागणार आहे. जे लेकरांनी टायपिंग केलेली आहे मशीनवर म्हणा संगणकावरती म्हणा, तर अशा लेकरांना याच्यामध्ये फॉर्म भरता येणार आहे. म्हणजे बारावी प्लस टायपिंग असणारे लोक पद क्रमांक दोन आणि पद क्रमांक तीन साठी अप्लाय करू शकताय. आणि फक्त बारावी झालेले लेकरं पद क्रमांक एक आणि पद क्रमांक चार म्हणजेच ट्रेन क्लर्कसाठी ट्रेन क्लर्कसाठी आणि टी सीसाठी फक्त तुम्हाला बारावी पास आहे. पण अकाउंट्स क्लर्क कम टायपिस्ट आणि ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट या दोन पदासाठी या टायपिंग बेसच्या पोस्ट आहेत. मग याच्यामध्ये तुम्हाला बारावी प्लस टायपिंग लागणार आहे. ठीक आहे, म्हणजे कळाला मुद्दा त्याच्यामध्ये. हा, आणि टायपिंग कोणती असेल तर याच्यामध्ये काही अडचण नाही, म्हणजे संगणकावरती असेल किंवा मशीनवरती टायपिंग असेल तरी पण काहीच अडचण नाही. पुढचा मुद्दा कव्हर करतोय, जी वयाची अट आहे ती एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते तेहतीस वर्ष अठरा ते तेहतीस वर्ष असायला पाहिजे जनरल ओबीसी कॅटेगरीसाठी, जनरल आणि पुढे सॉरी जनरल कॅटेगरीसाठी आणि एस सी एस सीसाठी पाच वर्षाची सूट आहे, म्हणजे तेहतीस प्लस पाच.
अडोतीस वर्षापर्यंत, ओबीसीसाठी तीन वर्ष म्हणजे तेहतीस आणि तीन किती झाले छत्तीस वर्ष. आता ह्याच्यामधला दुसरा मुद्दा लगेच क्लिअर करतो. मागच्या काळात काही दिवस कोरोना होता, दोन तीन वर्ष, आणि त्या दोन तीन वर्ष कोरोना असल्यामुळं विद्यार्थ्यांच्या परीक्षा किंवा रेल्वेने नोटिफिकेशन काढली नाही, म्हणून रेल्वेने सांगितलंय की त्या कोरोनाच्या काळे काळामुळं आम्ही तीन वर्ष तुमच्या ह्याच्यामध्ये वाढवलेत. म्हणजे त्यांना ही अठरा ते तीस वर्षापर्यंतच रेग्युलर त्यांचं वय होतं, अठरा ते तीस वर्ष, पण कोरोनामुळं त्यांनी तीन वर्ष तुम्हाला याच्यामध्ये वाढवले सरसकट सगळ्यांची, कारण सगळ्यांनाच कोरोना होता ना भारतामध्ये, सगळीकडे अख्ख्या देशात कोरोना होता, त्याच्यामुळे तीन वर्ष रेल्वेने वाढवले, तेवढे चांगले उपकार केलेत रेल्वेने आपल्यावरती. ठीक आहे, चला नेक्स्ट पुढचा मुद्दा म्हणजे वय कळालंय की अठरा वर्षापासून तेहतीस वर्षापर्यंतचे विद्यार्थी याला पात्र आहेत. पुढचा मुद्दा याच्यामध्ये जर आपण पाहिला सविस्तर की याच्यामध्ये की नोकरीचं ठिकाण, बरेच लोक म्हणत असतात सर आम्हाला नोकरी करायची आहे, पण नोकरीचं ठिकाण कुठे आहे? तर भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये जे रेल्वेचे झोन आहेत, ज्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करणार, ज्या राज्यामध्ये, त्या ठिकाणी तुमची निवड झाल्याच्यानंतर तुम्हाला काही दिवस काम करावं लागेल आणि येत्या काळामध्ये तुम्हाला सवलत आहे ती म्हणजे तुम्ही जॉब तुमचा ट्रान्सफर करू शकताय. जॉब ट्रान्सफर करण्याची सवलत त्याच्यामध्ये आहे. जनरल ओबीसीसाठी ई डब्ल्यू एससाठी पाचशे रुपये फीस आहे जनरल ओबीसी ई डब्ल्यू एससाठी. पण जर महिला असतील, महिला S C S T ex serviceman transgender E B C आणि महिला जे असतील त्या ई बी सीसाठी दोनशे पन्नास रुपये फीस आहे. चला नेक्स्ट पुढं महत्त्वाच्या तारखा ज्या आहेत ती ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही वीस ऑक्टोबर आहे. एकवीस सप्टेंबर सुरुवातीची आणि वीस ऑक्टोबर संध्याकाळी बारा वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकताय रेल्वे टी सीचा किंवा बाकीच्या दोन तीन पदाचा. परीक्षा आत्ता सांगितलेली नाहीये, पण परीक्षेला काळ पुढचे तीन चार महिने बघा, सध्या सध्या इलेक्शनचा काळ आहे, तो काळ झाल्याच्या नंतर परीक्षा <laughs> होतीलच त्याच्यामध्ये. म्हणजे परीक्षा आहे म्हणजे आत्ता जरी तुम्ही कामाला लागले अभ्यासाला, एखादे नवीन फ्रेश मुलं आहेत बारावी झाल्या झाल्या त्यांनी आत्ता जरी क्लास लावले तरी पुढच्या तीन चार महिन्यामध्ये पाच महिन्यामध्ये तुमची तयारी चांगली होऊ शकते आणि कमीत कमी दोन ते तीन महिन्याचा काळ नक्कीच भेटणार आहे. कारण ती रेल्वे, रेल्वेचं लई अवघड काम आहे. रेल्वेचं काम म्हणजे ते इतकं फास्ट नाही, बँकिंग आणि एस एस सी सारखं फास्ट नाही आहे रेल्वे. रेल्वे अजूनही स्लो आहे. रेल्वेच्या परीक्षाही वेळेवर होत नाहीत, रिझल्टही वेळेवरती लागत नाहीत आणि जॉईनिंगही वेळेवरती नाहीत. ह्या वेळेस काय माहिती काय करतायत ते. ठीक आहे, चला पुढचा मुद्दा याच्यामध्ये अजून आता काही महत्त्वाचे हायलाइट्स मुद्दे मी सांगतो. एकंदरीत नोटिफिकेशन मी बऱ्यापैकी तुम्हाला सविस्तर सगळी समजावून सांगितली. आता बघा जो टी सी आहे, टी सीला पगार स्टार्टिंगला एकवीस हजार सातशे, बाकीचे सगळे अलाउन्सेस, वय त्याचं बघा जर वय पाहिलं तुम्ही तर अठरा अठरा ते तेहतीस वर्ष आहे. नॉर्मल एज अठरा ते तीस होतं, पण त्यांनी नंतर वय वाढवलेलं आहे तीन वर्ष. पुढे बघा याच्यामध्ये <clears throat> जर तुम्ही पाहिलं की अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट, तर याच्यासाठी वीस हजार पगार आहे. ज्युनियर क्लर्क टायपिंगसाठी वीस साठ वीस हजार, ट्रेन क्लर्कसाठी वीस हजार आणि एका फॉर्ममध्ये चारही फॉर्मला प्रेफरन्स टाकू शकताय. चारही प्रेफरन्स तुम्हाला याच्यामध्ये टाकता येतात. चारही प्रेफरन्स म्हणजे प्रेफरन्स एक, प्रेफरन्स दोन, प्रेफरन्स तीन, प्रेफरन्स चार, तुमच्या मार्क्सनुसार तुम्हाला ती ती पोस्ट भेटणार आहे. नंतर पुढचा मुद्दा याच्यामध्ये बाकी जर त्यांनी सांगितलंय खाली बघा, this include a relaxation of three year in age beyond the, बघा याच्यामध्ये एज लिमिट वन टाइम जे आहे कोविड नाईन्टीन त्याच्यामुळे तीन वर्षे तुम्हाला ॲड झालेले आहेत. चला पुढचा मुद्दा, पुढचा मुद्दा याच्यामध्ये मी लगेच कव्हर करून घेतो. महत्त्वाचे महत्त्वाचे हायलाईट मुद्दे याच्यामध्ये सांगतो. पुढचा बघा, <laughs> पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे की स्टे जे काही परीक्षा आहे ती परीक्षा किती टप्प्यामध्ये होणार आहे. तर बघा ही जी परीक्षा आहे there shall be two stage, दोन पद्धतीची परीक्षा आहे, दोन पद्धतीची परीक्षा आहे. टोटल पदं किती इथं बारावी पास चार पद आहेत आणि याचे दोन पद्धतीने परीक्षा होणार आहे, दोन स्टेज आहेत. ते असं म्हणतायत, पहिली म्हणजे computer base computer based test, C B T ज्याला म्हणतो आपण, कम्प्युटर बेस्ड टेस्ट चारही पदासाठी, टी सीसाठी, क्लर्कसाठी, ट्रेन क्लर्कसाठी, ह्या चारही पदासाठी तुम्हाला सी बी टी वन आहेच, चौघांनाही कंपल्सरी आहे. आणि स्टेज दोन मध्ये काय होणार आहे, तर स्टेज दोन मध्ये कम्प्युटर बेस्ड टेस्ट आणि टायपिंग स्किल. आता सर म्हणतात दोन्ही कसं काय होतील, तर बघा जे चार पद आहेत ना लेकरांनो, ते चार पदापैकी दोन पदाला टायपिंग आहे आणि दोन पदाला टायपिंग नाही. म्हणजे दोन पद आहेत जे टी सीचे आणि ट्रेन क्लर्कचे, लिपिकचे, तर या दोघांना सी बी टी वन आणि सी बी टी टू दोन्हीमध्ये पेपरच. पण जे टायपिंगवाले आहेत त्यांना पहिल्यांदा पेपर होणार आणि दुसऱ्यामध्ये त्यांची चेक केली जाणार पी पी एस टी म्हणजे computer based typing skill test. त्यांनी खाली इथं दिलंय बघा, typing skill test for accounts clerk cum typist आणि ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट. म्हणजे ज्युनियर क्लर्कसाठी आणि अकाउंट क्लर्कसाठी टायपिंग आहे, पण there will be document verification आणि मेडिकल एक्झामिनेशन. मग नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झाम त्यानंतर पुढे. पण जे कमर्शियल कम तिकीट क्लर्क आहेत आणि ट्रेन क्लर्क आहेत त्यांना stage C P T followed by document verification. बघा train clerk there shall be two stage C P T followed, त्यांना दोन वेळा सी पी टी आहे, म्हणजे सी पी टी वन सुद्धा आहे आणि सी पी टी टू सुद्धा आहे त्यांच्यासाठी. पुढे काय म्हणतायत बघा, short listing for various stage. ठीक आहे, चला पहिल्या दी सी बी टी वनमधून सी बी टी दोनसाठी एका जागेस पंधरा जागा तुमच्या निघणार आहेत आणि सी बी टी एकमधून टायपिंग स्किल टेस्टसाठी एकास आठ जागा तुमच्या ते ग्राह्य धरणार आहेत. म्हणजे जो रेशो आहे तो सी बी टी दोनसाठी एकास पंधरा दोन पदासाठी आणि टायपिंग स्किलसाठी एकास आठ. म्हणजे एका जागेचे समजा इथं साडेतीन हजार जागा आहेत तर साडेतीन जागापैकी समजा सगळ्या जागा साडेतीन नाही, आपल्याला दोन्ही मिक्स करावं लागतील. समजा म्हणजे बावीसशे जागा आहेत ना, बावीसशे जागा आहेत क्लर्कचं समजा टी सीच्या, त्याला गुणिले पंधरा केलं की तुमचे सी बी टी दोन निघून जाईल आणि स्किल टेस्टसाठी एकास आठ जागा आहेत. पुढे त्यांनी काय सांगितलं आपल्याला, negative marking, negative marking one third आहे, निगेटिव्ह आहे रे लेकरांनो याला. चला नेक्स्ट पुढे सिलेबस, सिलेबस पाहून घेऊ का लगेच. पुढे स्टेज प्रेफरन्स बघा, प्रेफरन्स फॉर पोस्ट, पोस्टसाठी तुम्हाला प्रेफरन्स देता येणार आहे आणि जी पोस्टिंग असणार आहे ती ऑल इंडियामध्ये कुठेही असू शकते, ज्या ठिकाणी जे झोन तुम्ही निवडलेला आहे, पण नंतर तुम्हाला ट्रान्सफर करण्याचे अधिकार आहेत असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. पुढचा मुद्दा थोडासा कव्हर करतो. पुढचा मुद्दा आहे मेडिकल स्टँडर्ड. मेडिकल सुद्धा आहे, पण मेडिकल एवढं अवघड नसतं याचं, जी डी सारखं आर्मी सारखं साधं साधं मेडिकल असतं. <coughs> पुढे बघा एज लिमिट आहे. एज लिमिट त्यांनी आपल्याला सांगितलं, मी आधीच तुम्हाला सांगितलं, एज लिमिट अठरा ते तेहतीस आहे. म्हणजे यू आर आणि O B C, U R आणि E W S, general category आणि ई डब्ल्यू एसमध्ये एकोणावीसशे ब्याण्णवला जन्मलेले आणि एक एक दोन हजार सात पर्यंतचे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. आणि ओ बी सीमध्ये एकोणावीसशे एकोणनव्वद पासून जन्मलेले दोन हजार सात पर्यंत आणि एस सी एस टीमध्ये सत्याऐंशी ते दोन हजार सात मधले, हे त्यांचं आहे कॅटेगरी, म्हणजे कॅटेगरीनुसार. ठीक आहे. <coughs> पुढचा मुद्दा याच्यामध्ये थोडासा कव्हर करतो, एज्युकेशन क्वालिफिकेशन. तर एज्युकेशन क्वालिफिकेशन मी आतल्या नोटिफिकेशनमध्येच म्हणजे आधीच तुम्हाला सविस्तर सांगितलं होतं. फक्त बारावी पास, जनरल ओबीसी असेल तर पन्नास टक्के पास बारावीला, बाकीच्या कॅटेगरीला पर्सेंटेजची अट नाही. नेक्स्ट पुढे याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर पाचशे रुपये फीस आहे जनरल ओबीसीसाठी आणि बाकीच्या कॅन्डिडेटसाठी दोनशे पन्नास रुपये फीस आहे. चला पुढचा मुद्दा कव्हर करू लगेच. जास्त काही नोटिफिकेशन मोठी नाही आहे, नोटिफिकेशनमधले महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला सांगून टाकतो. चला पुढचा मुद्दा आहे जी परीक्षा. आता हा मुद्दा सगळ्यात चांगला आहे, परीक्षा. परीक्षा जी आहे बघा, मागे जे पदवीधरांसाठी पोस्ट आहेत, ज्या एन टी पी सी दोन हजार चोवीसने ज्या पदवीधरांसाठी जागा काढल्या आठ हजार, त्या जागेंसाठी सुद्धा जी तुमची सी पी टी वन आहे ते सी पी टी वनला सेम पॅटर्न आहे. नव्वद मिनटं, नव्वद मिनिटाचा पेपर, चाळीस जनरल अवेअरनेसला, तीस मॅथला, तीस रिझनिंगला, म्हणजे शंभर प्रश्न, शंभर प्रश्न, शंभर प्रश्न, वेळ आहे दीड तासाचा, नव्वद मिनटं वेळ आहे आणि शंभर प्रश्न आहेत आणि एका प्रश्नाला एक मार्क याच्यामध्ये आहे. आणि याच्यामध्ये जे हँडिकॅप विद्यार्थी असतील त्यांना वरचे वीस मिनटं, एकशे वीस मिनिट म्हणजे तीस मिनटं त्यांना वाढून आहेत. There there will be negative marking, marking आहे वन थर्ड, एकास तीन, तीन प्रश्न चुकले तुमचा एक मार्क याच्यामध्ये कट होणार आहे. चला, ही झाली स्टेज वनमध्ये. आणि स्टेज वनमधून एकास पंधरा सी पी टी दोनसाठी आणि स्किल टायपिंग टेस्टसाठी एकास आठ असे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन त्याच्यामध्ये होणार आहे. पुढचा मुद्दा सिलेबस पाहून घ्या. सिलेबस बघा, mathematics, general awareness, reasoning, general awareness आणि हे सेकंड दोनसाठी तीनच विषय. तर हा सिलेबसची पी डी एफ लेकरांनी व्यवस्थित काढून घ्यायचं आणि ह्यातले सगळे पॉईंट कव्हर करायचे. सिलेबसकडे नीट लक्ष द्यायचं बरं का. पहिला मुद्दा, आजपासून कामाला लागायचं सिलेबसच्या. नोटिफिकेशन आल्यापासून जरी तुम्ही कामाला लागले, ते म्हणतात ना तहान लागली की विहीर खांदायचं, तसं काम असतंय आपल्या लेकरांचं, तसं असेल तरी चालेल, पण आजपासून कामाला लागायचं, फॉर्म भरून घ्यायचे. पुढे बघा, स्टेज दोनसाठी सुद्धा सेम तोच पॅटर्न, नव्वद मिनिटाचा वेळ आहे. पण आता जनरल अवेअरनेसचे क्वेश्चन किती आहेत, पन्नास, मॅथचे पस्तीस आहेत आणि रिजनिंगचे पस्तीस आहेत, म्हणजे एकशे वीस क्वेश्चन आहेत, एकशे वीस क्वेश्चन आहेत आणि वेळ आहे नव्वदचा. एन टी पी सी पदवीधरांसाठी आणि बारावी पाससाठी स्टेज वन आणि स्टेज दोन सारखे विषय, सारखा टायमिंग, सारखे प्रश्न, निगेटिव्ह मार्किंग दोन्हीकडेही, पण पेपर पॅटर्नमध्ये थोडासा बदल. सिलेबस तोच, पण ॲडव्हान्स लेवल पदवीधरांसाठी जास्त असेल आणि बारावी पाससाठी ॲडव्हान्स लेवल कमी असेल. हे असायलाच पाहिजे. त्याच्या मागचं कारण असं आहे की बारावी पास लहान फ्रेश मुलं आहेत आणि पंधरावी म्हणजे अनुभवी जरा सिनियर लोक असतात, त्यांना थोडंसं बारावीवाल्यांपेक्षा म्हणजे लेवल जास्त असेल. इथं याची लेवल कमी आहे, इथं याची लेवल कमी आहे. नेक्स्ट पुढचा मुद्दा याच्यामध्ये, याच्यामध्ये सुद्धा निगेटिव्ह मार्किंग आहे. चला लेकरांनो, पुढचे मुद्दे सांगतो याच्यामध्ये मग मी अजून. चल <clears throat> कुठपर्यंत आलोय आपण? सिलेबस, सिलेबस झाला. सिलेबसच्या नंतर हा हा मेन्सचा सिलेबस म्हणजे सी बी टी दोनचा. सी बी टी दोनला पण तेच विषय आहेत, ते तुम्ही व्यवस्थित करून घ्या. नेक्स्ट पुढचा मुद्दा, हा आता बघा याच्यामध्ये document verification. C B T दोन झाली की तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर मग मेडिकल वगैरे, मेडिकल साधारण असेल. आता एकदा तुम्हाला ओव्हरऑल सगळी नोटिफिकेशन समजावून सांगतो. पी सीसाठी, टी सीसाठी, टी सीसाठी C B T one, C B T दोन, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल, त्यांना टायपिंग स्किल टेस्ट नाही. नंतर दुसरा मुद्दा, account clerk cum typist, junior clerk cum typist याला सी बी टी वन आणि सी बी टी दोन, सॉरी सी बी टी दोन आहे बरं का, सॉरी सी बी टी दोन आहे, म्हणजे ह्याला पण सी बी टी दोन दोन्ही पोस्टसाठी, म्हणजे या चारही पोस्टसाठी, चारही पोस्टसाठी सी बी टी दोन असणार आहे, चारही पोस्टसाठी सी बी टी दोन असणार आहे. आणि नंतर पोस्ट नंबर दोन आणि पोस्ट नंबर तीनसाठी तुम्हाला टायपिंग स्किल टेस्ट आणि टायपिंग स्किल टेस्ट द्यायची आहे. पण जर तुम्हाला टी सीसाठी आणि ट्रेन क्लर्कसाठी टायपिंग टेस्ट नाही, म्हणजे सी बी टी वन आणि सी बी टी टू हे दोन्ही पोस्टसाठी आहे. मागे सांगताना माझ्याकडून एक मुद्दा थोडासा चुकला तिथे, त्याच्यामध्ये सी बी टी वन आणि सी बी टी टू चारही पोस्टसाठी आहे. पण नंतर पुढे त्याच्या पुढे त्यांनी आपल्याला असं सांगितलंय की याच्यामध्ये टायपिंग टेस्ट आणि स्किल टायपिंग टेस्ट ही क्लर्कसाठी, टी सीसाठी आणि क्लर्कसाठी नाही. आणि नंतर पुढे डॉक्युमेंट्स आणि मेडिकल. चला पुढचा मुद्दा याच्यामध्ये अजून बाकी मग ही फापट पसार आहे नोटिफिकेशनमध्ये, बाकी याच्यामध्ये काही सांगण्याजोगं नाही. आता एक महत्त्वाचा मुद्दा मला याच्यामध्ये घ्यायचा आहे की प्रत्येक ठिकाणी जागा कोणत्या कोणत्या आहेत, किती जागा आहेत. बघा हे आर आर बीच्या स्टेट वाईज जागा आहेत, स्टेट वाईज आणि झोन वाईज जागा तुमच्या बोर्डला दिलेल्या आहेत मी याच्यामध्ये. अहमदाबादला दोनशे दहा जागा आहेत, भोपाळला अठ्ठावन्न जागा आहेत, अजमेरला एकाहत्तर जागा आहेत, बेंगलोरला साठ जागा आहेत, नंतर गोरखपूरला एकशे वीस जागा आहेत, कोलकाताला चारशे बावन्न जागा आहेत. जागा पाहून फॉर्म करा, जागा पाहून फॉर्म भरा, ते झोन निवडा. झोन निवडल्यानंतर तुमच्या कॅटेगरीला तिथे किती जागा आहेत, तुम्हाला तिथे जॉब करायला आवडतोय का स्टार्टिंगच्या काळामध्ये, याचा सविस्तर विचार करा. आणि हा निर्णय तुमचा आहे, हा निर्णय तुमचा आहे. फक्त सी बी टी वन आणि सी बी टी टू हे सगळ्या पोस्टसाठी कंपल्सरी आहे. टायपिंग टेस्ट ही फक्त क्लर्क पदांसाठी, जे की फक्त दोन सी बी टी दोन क्लिअर झाल्याच्या नंतर आहे. चला मुद्दा पुढे याच्यामध्ये बघा, या पोस्ट पाहून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये ते फॉर्म भरून टाकायचेत. पुढचा मुद्दा याच्यामध्ये बघा, आपण एक हे जे काही परीक्षा आहे फॉर्म भरताना कोणाला अडचणी आल्या तर ते मला विचारून घ्या. आता एक महत्त्वाची सूचना आहे की आता सर्व लेकरांपर्यंत लिंक शेअर करायची आणि R R B N T P C आणि ग्रुप डीसाठी मी यूट्यूबच्या माध्यमातून संध्याकाळी नऊ वाजता, डेली नऊ वाजता एक दहा ते पंधरा लेक्चरची सिरीज घेणार आहे, ज्याच्यामध्ये मागच्या वर्षी झालेले प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर घेईल आणि ते ग्रुप डी आणि एन टी पी सीसाठी लागू असतील. त्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमधली मॅथ आणि रिझनिंगचा पार्ट आपण संध्याकाळी नऊ वाजता कव्हर करणार आहेत. पुढचे पाच दहा दिवस म्हणजे दहा ते पंधरा लेक्चर त्याच्यामध्ये मी कव्हर करेल. ठीक आहे, संध्याकाळी नऊ वाजता चॅनलला लाईव्ह यायचं सगळ्यांनी, लाईव्ह लेक्चर असतील त्याच्यामध्ये मॅथ्स आणि रिझनिंगचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आपण पाहून घेणार आहेत. आणि दुसरी एक अनाउन्समेंट अशी करायची तुम्हाला की रेल्वे एन टी पी सी आणि ग्रुप डीसाठी तीस सप्टेंबरला आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही बॅच सुरू करतोय. जे विद्यार्थी नवीन बारावी झालेले असतील किंवा जे विद्यार्थी पदवीधर असतील अशा सर्व लेकरांपर्यंत आपली नोटिफिकेशन, आपल्या चॅनलचं लिंक शेअर करा, व्हिडिओ शेअर करा. आणि ज्या मुलांना ऑनलाईन क्लासेस घ्यायचे आहेत त्यांना ऑनलाईन बॅच रेकॉर्डेड स्वरूपामध्ये अवेलेबल आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन क्लासेस जॉईन करायचे आहेत त्यांना तीस सप्टेंबरला अकरा ते दोनमध्ये आपली online batch railway N T P C आणि ग्रुप डीसाठी चालू राहील. त्याच्यामध्ये तिन्ही विषय तुम्हाला शिकवले जातील आणि बॅच असेल चार ते पाच महिन्यासाठी पुढचे, म्हणजे एक जोपर्यंत रेल्वेचे पेपर होत नाहीत त्याच्या आधी ती बॅच संपवली जाणार आहे. ठीक आहे, तर चला सर्वांचं काम आहे लिंक शेअर करणं, व्हिडिओला लाईक करणं, सर्व विद्यार्थ्यांपर्यंत चॅनल पोचवा. ठीक आहे, अशाच नवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक करून व्हिडिओ शेअर करायचा. ठीक आहे, चला तर इथेच थांबतो मी. Thank you.